तर उत्खननामध्ये भरपूर काही सापडलं, ते मी तुम्हाला सांगतोय. उत्खननामध्ये हा एक नवीन विषय सापडला, म्हणजे इथे दोन ती रांजणाची कल्पना त्यांनी इथे करून ठेवली आधीच. हे दोन रांजणं आहेत.
हां, हां.
हे मग बिलकेश्वराचं काय आहे? बिलकेश्वराची एक आख्यायिका आहे सह्याद्री खंडामध्ये, ह्याच बिलकेश्वर.
हं. अच्छा.
हा एक गजशक्ती, एक आहे चार पायामध्ये चार हत्ती दाबले, तोंडात हत्ती दाबला, शेपटीत हत्ती दाबला.
हं. हां. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहेत अंबड शहरातील आपल्या खंडोबाच्या मंदिरात किंवा बिल्केश्वर महादेव मंदिरात. तर आज आपण जसं इथं आलेलो आहे तर इथं आपल्यासोबत मंदिराचे जे वंश परंपरागत पुजारी आहेत खंडेरावजी काका सबनीस, ते आपल्याला थोडीफार माहिती देतील. कारण की आपण मंदिराचा व्हिडिओ पहिले पण केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे डिटेलमध्ये माहिती दिली. पण आताचा व्हिडिओ करण्याची आपली याच्यासाठी केला आहे की या मंदिराचं गव्हर्नमेंटकडून जो निधी आलेला आहे, काय आलेला आहे, त्याच्यातून मंदिरामध्ये भरपूर बदल करण्यात आलेले आहे. म्हणजे जे गोष्टी पडझड झालेल्या होत्या किंवा कलर दिलेला होता त्या गोष्टींचं परत सुधारण्याचं काम केलेलं आहे. आणि या सुधारण्याच्या कामामध्ये भरपूर गोष्टी उत्खननामध्ये जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या भरपूर परत नव्याने बाहेर निघलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच उत्खननामध्ये आपल्याला इथं नेमकं काय काय नवीन पाहायला नवीन निघलेलं आहे बाहेर, आपण ते बघणार आहोत. तर मग बघूयात. आता आपण आलेलो आहेत मंदिरापाशी. अशा प्रकारे आपल्याला मंदिर आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊ. आतमध्ये आपल्याला जे मंदिराचे पुजारी आहेत ते आपल्याला या मंदिराची माहिती देतील किंवा या उत्खननामध्ये आपल्याला काय काय नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या त्या त्या गोष्टींची माहिती देणार. तर चला मग भेटू आता आतमध्ये. मला सांगा आपला परिचय सांगा, आपलं हे सांगा, खरं सांगा.
येळकोट येळकोट जय मल्हार. आज आपण या खंडोबा मंदिर व बिलकेश्वर संस्थानला भेट दिली. या मंदिराचा मी विश्वस्त अध्यक्ष व पुजारी आहे. विशेष सांगायचं म्हणजे हे जे मंदिर आहे हे होळकरकालीन आहे. पण होळकरकालीनमध्ये असताना अहिल्याबाई होळकरला आपण प्रथम अभिवादन करणार, कारण की अभिवादन करण्याचं मागचे कारणं भरपूर आहेत. त्या शिवभक्त होत्या. एका दिवसात मंदिर उभारणी, 8 दिवसात मंदिर उभारणी असे त्यांनी हे कार्य केले. मग त्याच कार्यातला भाग म्हणून आज ही जे आपण वास्तू पाहतो याचं जे जीर्णोद्धार केला तो होळकरांनी केला आहे. मंदिर हे प्राचीन आहे, त्याच्यामुळे त्याचा कालावधी सांगता येत नाही. तर त्यामुळं आज आपण जे वास्तू पाहिलो ह्या आपल्या माध्यमातून की यामध्ये पुनर्जीर्णोद्धार जो आज 300 वर्षानंतर होत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे की 300 वर्षापूर्वी होळकरांनी बांधलं, पण आज पुरातन विभाग संभाजीनगर यांना भेट दिली आणि त्यांना आम्ही आमची व्यथा मांडली की या मंदिराचं जतन पुढे कसं करावं. व त्यानिमित्तानं त्या ऑफिसनं आमच्याला कार्याला त्यांनी हे मदत केली आणि त्यांनी आज 2 कोटीचा निधी ह्या मंदिरासाठी पुनर्जीर्णोद्धारासाठी दिला. आणि ही जी वास्तू सध्या पुनर्जीर्णोद्धाराच्या कामाखाली चालू आहे, सध्या पुरातन विभाग हे पुनर्जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलेलं आहे. तर ह्या पुनर्जीर्णोद्धारामध्ये हे 7 शिखरं त्यांनी नवीन तयार केलेत. पहिले सगळे काढून हे शिखराचं त्यांनी नवीन तयार केले. त्यानंतर ही फरशी, या फरशीचं पूर्ण काम हे त्या ऑफिसनंच जीर्णोद्धार ऑफिसनंच केलेलं आहे. पुनर्जीर्णोद्धारामध्ये यामध्ये विशेष म्हणजे त्यांनी उत्खनन केलं, तर उत्खननामध्ये भरपूर काही सापडलं. ते मी तुम्हाला सांगतोय, या उत्खननामध्ये
आपण या मंदिराचा व्हिडिओ पहिले केलेला आहे, पण याचं फक्त आता थोडक्यात जे आता उत्खननामध्ये ज्या ज्या गोष्टी लागल्या का त्याचं परत हे करतोय. तर मग इथं हे फक्त थोडीफार याची शॉर्ट मध्ये माहिती सांगा का इथं.
ह्या जीर्णोद्धारा उत्खननामध्ये नवीन जे जीर्णोद्धार होत आहे यामध्ये ह्या दीपमाळ ज्या दिसतात ह्या सुद्धा नवीन तयार होणार आहेत.
हां हां
याच्यामध्ये तुटफूट झाली आहे पहिली, या सुद्धा तुटफूट झाली. हे वरचे जे दगडं आहेत हे दगडे सुद्धा काही तुटलेले आहेत, ते सुद्धा या नवीन कामामध्ये चालू होणार आहे. आता यांनी पहिल्या फेजमध्ये फरशी तयार केली आणि हे पूर्ण शिखरं तयार केली. त्यानंतर ह्या आपण जर बिलकेश्वर मंदिरात जर गेलो तर प्रथम आपण बिलकेश्वराच्या दर्शनाला घेऊ. हा जो गाळा आहे हा पहिला एक सरळ होता आणि उत्खननामध्ये आपली ही फरशी ह्या लेवलला होती. तर हा जो दैत्य आहे, ज्या शंकराने दैत्याबरोबर जे युद्ध केले तर तो दैत्य झाकला गेला होता, तो ह्या उत्खननामध्ये सापडला, त्याच्यामुळं ही फरशी खाली गेलेली थोडी. त्यानंतर या पहिला दिसत नव्हता.
पहिले दिसत नव्हतं का?
तर यानंतर पुन्हा दुसऱ्या उत्खननामध्ये विशेष सापडण्याचं म्हणजे आपण एक मोठं कार्य घेतलं हाती. या उत्खननामध्ये हा जो प्रदक्षिणा फेरी आहे, हा प्रदक्षिणा फेरी आपली नव्हती, बंद होती. त्यानंतर ह्या उत्खननामध्ये ह्या ही पूर्ण प्रदक्षिणा फेरीची ही फरशीचे बांधकाम केलं आम्ही. त्यानंतर इथे उत्खननामध्ये हा एक नवीन विशेष सापडला म्हणजे इथे 2 हौद सापडले, 2 रांजण सापडले.
अच्छा.
हे पहिले आमच्या पण पिढीमध्ये कधी रांजण दिसले नाही, हे मातीने सगळे पडझड झाली.
हां हां.
तर हा पूर्ण हॉलसुद्धा या विभागानं आम्हाला नवीन तयार करून दिलेला आहे.
त्याला काय लॉक आहे का काय? आपल्याला हे उत्खनन नंतर लागले ना, पहिले माहित नव्हतं ना आपल्याला.
नाही, पहिले नव्हतं, उत्खननानंतर सापडले हे.
हां ते दाखवूया तुम्ही.
उत्खननानंतर हे याला आज आपण जरी हौद म्हणलो तरी जुन्या काळात त्याला रांजण म्हणलेले.
हां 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 हां.
हे रांजण हे 2 नवीन सापडले आपल्याला.
अच्छा.
यानंतर हा नवीन प्रवेशद्वार केला आपण, हा दक्षिणद्वार एक नवीन त्यांच्याकडून आपण तयार करून घेत आहे.
ह्या पुरातत्व विभागाकडून नवीन दक्षिणद्वार म्हणजे पूर्व दिशेतून एंट्री करायची आणि दक्षिणद्वाराने बाहेर पडायचं.
हम्म, हम्म.
आणि हा एक हॉल, आणि ह्या हॉलला आपण पाकशाळा म्हणलेली. पाकशाळा म्हणजे काय की पुरातन काळामध्ये इथे स्वयंपाक व्हायची, जे काही उत्सव कार्य व्हायची त्याची इथे स्वयंपाक व्हायची जुन्या काळात.
हम्म, हम्म. हा. हा. हा, हा.
पण काही दिवसानंतर ते पडझड झाल्यामुळे ते बंद झाली.
हा.
आपण ओवऱ्यामध्ये स्वयंपाक करायचो या आता पुढच्या पिढीपासून आपण आता इथे स्वयंपाक करणार आणि जेवणी तिकडे ठेवणार आहेत.
समोर आतमध्ये जायचं. हा, हा.
आणि नंतर हा एक नवीन हा हे एक पुन्हा एक इथे एक पाकशाळेचं कोठार घर, याला पाकशाळेचं कोठार घर म्हणलेले.
हे पण बुजलं होतं ना काका? पहिले इकडे बदलं होतं ना पूर्ण? हम्म, हम्म. हे पण उत्खननानंतर आपल्याला व्यवस्थित हा, हा.
हा म्हणजे व्यवस्थित केलं आपण उत्खननानंतर. हे पाकशाळेचं कोठार घर आहे.
आतमध्ये जाऊन दाखवा. या गोष्टी समजा नंतर उत्खननानंतर आपल्याला जास्त माहिती झाली इकडचं. नाही तिकडे एवढं हे नव्हतं नाही.
सामान वगैरे ठेवायला समजा.
दिसतंय का त्यात व्यवस्थित?
स्वयंपाक, धान्य,
दिसतंय.
धान्य वगैरे म्हणा किंवा
पीठ, कूट, सगळं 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 हे सगळं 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 हे अशा प्रकारे ही उत्खननामध्ये केले.
स्वयंपाकाचं धान्य म्हणा किंवा भांडे कुंडे या गोष्टी. हा. या का? हा,
आणि पुरातन विभागाचे आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करू की त्यांनी आमच्या जे काय आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांनी आम्हाला तो निधी दिला त्याबद्दल त्यांचे आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
हा, हा.
आणि आपण सुद्धा या व्हिडिओद्वारे जे काही चित्रीकरण केले त्याचं खरोखर भक्तांसमोर जाईल आणि या मंदिराची भक्तगण वाढते, हीच या मल्हारी चरणी आम्ही प्रार्थना करतो.
हे सगळं याच्यामध्ये गेलंय का?
नवीन नवीन उत्खनन केले सगळे.
हा, हे पूर्ण पडझड झाली होती काका इकडं.
हे सगळे म्हणजे चिरा भरल्या आहेत त्यांनी, पाणी भिजले होते सगळे.
हा, हा. हा ना, पाण्याने त्यांनी झिजलं ते समजा त्यांनी व्यवस्थित केलं सगळं. हे इथं जे तुम्ही म्हटले.
हा गोमुख सुद्धा उत्खननानंतर आम्ही पाहिला, कारण की बऱ्याच दिवसापूर्वी पडझड झाल्यामुळे हे पूर्ण झाकल्या गेलं होतं.
अच्छा. हा, हा.
कोणी त्याच्याकडे लक्ष म्हणजे त्या पिढी आता खूप दिवसाचं असल्यामुळे कोणी पाहिलं नाही. ज्यावेळेस उत्खनन केलं त्यावेळेस हा गोमुख सापडलं. हा गोमुख म्हणजे नेमकं काय, याचं कारण काय की पाठीमागे देवीचं मंदिर आहे, त्या देवीची जर पूजा जर केली आपण तर त्याचं जे पाणी आपण त्या पूजेचं पाणी याच्यात येईल या गोमुखाद्वारे.
व्यवस्थित समजा आपलं मंदिर पहिले जे हे होते इथं या लेवल होतं ना, हे दबलेलं होतं खाली.
हा म्हणजे पडझडीमुळे दबलं होतं ना, तेव्हा कोणी पाहायला आता ही खाली केली ही लेवल हा या बाहेर पडल्या.
हा, तर आता हे त्यांनी खाली केलं समजा. हा, हा. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी बाहेर पडल्या. हा, हा. इकडे वरती पण काही केलेलं आहे का नवीन त्यांनी?
केलं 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 हो.
वर काय केलं ते पण थोडंफार सांग.
हे हा जिना सुद्धा त्यांनी नवीन तयार केला.
हा का?
हा हा पूर्ण सुद्धा ढासळलेला होता, याच्यात सुद्धा त्यांनी रिपेअरिंग केलं.
हो का?
हे सगळं जिन्याचं सुद्धा काम त्यांनीच केलं.
हो का?
हे शिखर सुद्धा त्यांनी नवीन केले, पूर्ण जुने काढले त्यांनी, खरडून काढले, विटकरी पसरून नवीन तयार केले जशाच तसेच.
हा, हा. कलर दिला होता ना आपण पहिल्याला.
पहिला तर कलर पण ते पूर्ण त्यांनी विटकर काढू विटकरी पसरून त्यांनी खरडिलं आणि नवीन पुन्हा आहे तसंच त्यांनी पुन्हा.
हा. अच्छा.
आणि ह्याचं काम याच्यामध्ये एक थोडासुद्धा सिमेंट नाही आहे, हा पूर्ण चुना, रेती, गुळ, रिठ्ठा, भेंडी ही जे काही आहे पदार्थ हे टाकून त्यांनी केली.
हा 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 हा
याचं लाईफ जे आहे की हे जुन्या काळामध्ये चुनाच जास्त वापरतो, कारण हा चुनाच सगळा इथे, तर चुन्याचं लाईफ जास्त आहे सिमेंटपेक्षा, त्याच्यामुळे चुना वापरतो.
हा हा हम्म हम्म. हा का? हे आपले
हे 7 शिखर त्यांनी तयार केले.
7 शिखर आहेत ना पूर्ण?
हा, हे जे काय 7 शिखर आहे नगारखाना, हे सुद्धा त्याला वॉटरप्रूफिंग करायला लागले सगळं टोटल.
खाली 7 मंदिर यांचे, ते 7 शिखर आहेत. हा आपला नगरखाना होता ना इथं? अच्छा. हा हा. आणखी काय आपल्याला सांगता नाही, मंदिर आपलं कोणत्या काळातलं एकदम नेमकं आपल्याला सांगतात नाही ना एक्झॅक्ट?
होळकर का म्हणजे मंदिर तर प्राचीन आहे, त्याच्यामुळे त्याचा कालावधी सांगतात, पण होळकरांनी जीर्णोद्धार केलाय.
पुण्यश्लोक अजून. हा हा, त्यांनी जीर्णोद्धार केला.
पहिलं मंदिर हे साध्या स्वरूपात होतं, पण होळकर ज्यावेळेस आले आणि त्यांनी मंदिरची उभारणी कशी करायची, मग त्यावेळेस या अंबड नगरीची त्यांनी हे केले आणि अहिल्याबाई होळकरांनी याचा जीर्णोद्धार केलाय.
हा. हम्म हम्म. हा, इकडून घ्या वाटलं सर आम्हाला. हा.
मंदिर प्राचीन आहे, मंदिर त्याच्या अगोदरच आहे, पण जीर्णोद्धार जो केला तो होळकरांनी केला.
हम्म हम्म. हा.
म्हणून ही आज वास्तू आपण ह्या होळकरकालीन त्याला आपण म्हणलेली, ही वास्तूच होळकरांनी जीर्णोद्धार केली आहे.
हम्म हम्म. हा हा.
अगोदर मंदिर छोट्या प्रमाणात होतं, साधं होतं, ओपन जागा असेल, पण जीर्णोद्धार होळकर, मग तो जीर्णोद्धार हा जीर्णोद्धार होऊन आज 275 वर्ष झाले जीर्णोद्धाराला.
हम्म हम्म. बोला ना. हा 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 हा
मग 275 वर्षानंतरचा पुनर्जीर्णोद्धार आज आपल्या पिढीत होतो.
हा हा.
हे आपलं भाग्य, हे अंबड शहराचं आपलं भाग्य की आपल्या पिढीमध्ये पुनर्जीर्णोद्धाराचं काम केले.
बरोबर आहे. हा हा. इथून जायचं ना? किती दरवाजे आहेत पूर्ण वर यायला का?
तीन तीन
3 दरवाजे आहेत ना? आता मगाशी आपण आलो ती वेगळं होतं, आता हे हा वेगळं. इथं.
हा उजव्या सोंडीचा गणपती.
हा
मग उजव्या सोंडीचा गणपती का याला असं सागवानी पाखरात का ठेवलं की त्याचं पावित्र्य टिकून राहावं आणि पावित्र्य टिकवण्यासाठी हा ओपन ठेवलं.
हा हा हा. हम्म हम्म.
कारण उजव्या सोंडीचा गणपती हा कुठेच पाहायला भेटत नाही, तो आपल्या इथं आहे.
हा हा.
तो पावित्र्यासाठी हा त्या काळातच हे मखर केली, तो पूर्ण सागवानी आहे.
अच्छा, हे सागवानाचं करू. इथं बाजूला मारुतीच आहे नाही का?
त्याच्यामुळे बाजूला मारुती म्हणजे मराठवाड्यांची संतांची भूमी आहे.
हम्म
मग इथे संत होऊन गेले, एकनाथ महाराज होऊन गेले, रामदास स्वामी होऊन गेले, ज्ञानेश्वर होऊन गेले.
हम्म
मग एकनाथाच्या घरी पांडुरंगानं 33 वर्षे सेवा केली, पण एकनाथाला माहीत झाली नाही, एकनाथ महाराजाला माहीत नाही झाली.
हम्म हम्म. हा बरोबर.
तर त्यांनी श्रीखंड्या रूपामध्ये त्यांनी ती सेवा केली आणि त्यांनी तिथे रांजण भरले, कावडीनं पाणी भरले.
हम्म हम्म.
मग तीच कल्पना अहिल्याबाई होळकरांनी केली की आपल्या ह्या खंडोबाच्या मंदिरामध्ये सुद्धा एक दिवस श्रीखंड येईल आणि रांजण भरील.
हा
मग ती रांजणाची कल्पना त्यांनी इथे करून ठेवली आधीच. हे दोन रांजण आहेत, हे लिकेज नाही आहेत, हे जवळपास 1.25 परस खोल आहे.
हा हा. सव्वा परस.
तर हे म्हणजे खोल आहे का असा, का खाली पण असा अखंड आहे?
खोली नाही नाही, असं नाही, असं खोली, असा खोली 9.25 फूट खोली, 7 फुटाचा एक परस असतो.
अच्छा, असा खाली खोल. किती खोल आहे म्हणजे? बाप, 9 फूट खोल आहे. हा, इथं जे आपल्याला मूर्ती पाहायला भेटते.
मग इथं या आहे, ही जी मूर्ती आहे, जसं आपण एखाद्या आस्थापनेचं जर आपण काम केलं तर आपल्याला त्याचा लेखाजोखा द्यावा लागतो, जमा खर्च.
हा. हा. हम्म. हम्म.
मग आपला जमा खर्च कोण देणार?
हम्म.
आपला सुद्धा लेखाजोखा आहे. आपला लेखाजोखा म्हणजे नेमकं काय, म्हणजे आपण पाप आणि पुण्य, आपला लेखाजोखा आहे. मग आपलं रोजचं एका काय मिनिटाचं पाप पुण्याचा आपलं लिखित जाते.
हम्म.
मग तो लेखाजोखा कोण लिहितं? हा चित्रगुप्त लिहितो. मग यांच्या हातामध्ये फाउंटन पेन आहे आणि दौत आहे, म्हणून आपला लेखाजोखा लिहिणारी हे चित्रगुप्त आहे.
हम्म. हा, हा. ही पण जुनीच मूर्ती, पहिली मूर्ती.
जुनीच, सगळं जुनीच.
हा, चित्रगुप्तांचं मंदिर आहे.
त्यानंतर इथं पंचमुखी महादेव आणि प्रथम पूर्वेकडून आपण दर्शन घेतलं तर पंचमुखी गणपती आहे.
हा. हा.
पिता पुत्र पाच मुखामध्ये फक्त आपल्या अंबड शहरातच, बाकी कुठेच नाही, फक्त इथेच पिता आणि पुत्र पंचमुखी म्हणजे फक्त ह्याच मंदिरात.
हा. हा का? हा. हम्म.
इथे पुत्र गणपती आणि पिता म्हणजे महादेव, इथं पंचमुखी आहे.
हा.
आता हे समोर जे आहे हे खंडोबा आणि म्हाळशीचं हे मंदिर आहे.
हा. हा. हा.
आता मुख्य दैवत हे या मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य जे आहे ते खंडोबा. खंडोबा मंदिर म्हणूनच प्रसिद्ध आहे. तर मग इथं खंडोबा माझ्या डाव्या हाताला ही पंचधातूची मूर्ती आहे, उजव्या हाताला म्हाळसा आहे.
हम्म. हा.
मग आपण जे उभं ठाकलोय त्याचं कारण काय, त्याचं कारण काय सांगा, तुम्ही सांगा, काय उभं ठाकले तुम्ही? बरं, तर याचं कारण एकच आहे की तुम्हाला संरक्षण आहे.
हम्म.
मग तुम्हाला संरक्षण कोणाचं? तुमच्या माता पित्याचं संरक्षण आहे म्हणून तुम्ही उभा टाकला.
बरोबर.
मी सुद्धा तेच आहे.
हम्म.
कोणाचं कोणाचं संरक्षण आहे. मग आपला भारत देश आहे, भारतावर मिलिटरीचं संरक्षण आहे म्हणून आपण सगळे थांबतो.
हम्म. बरोबर.
मग पुढे देवतांचं संरक्षण करणार कोण? मग तुम्ही म्हणता देवा तुम्ही संरक्षण करा, तसं नाही. आमचं तर काम संरक्षण करण्याचं आहेच, पण त्याच्या अगोदर देवांची मिलिटरी, देवाचे संरक्षण करते कोण? तर वरती जे बसले पगडी घालून ते आहेत भैरवनाथ.
हम्म. हम्म.
ते 8 दिशेचे 8 भैरवनाथ.
हम्म.
तुम्ही जर काशीला जर गेले तर भैरवनाथाचं दर्शन का घेतात?
हा.
की ते संरक्षणार्थ ते त्या विश्वेश्वराचं संरक्षण करतात. तसं आपल्या ह्या मल्हारी म्हाळसाकांचं संरक्षण वरचे काळ भैरवनाथ करतात.
हम्म.
खाली हे खंडोबा म्हाळसा आहे आणि मग इथं 2 पिंडीचा महादेव आहे. मग 2 पिंडीच का? आपण महादेव एक पिंडीचेच पाहतो बरेच, मग इथं 2 पिंडी.
हम्म.
याचं कारण काय की कर्तयुगामध्ये मल्हारीनं अवतार घेतला. तो अवतार कशासाठी घेतला? मल्हारीनं अवतार घेण्याचं कारण काय, किंवा रामाने अवतार का घेतला, कशासाठी घेतला? याचं कारण असं की रामाने अवतार याच्यासाठी घेतला की रावणानं त्या काळामध्ये जास्त म्हणजे सीतेला पळून दिलं, अधर्म माजला, मग त्याला मारण्यासाठी अवतार कार्य रामाला घ्यावं लागलं. तसंच मल्हारीसुद्धा अवतार कशासाठी घेतला की त्यावेळेस मनी आणि मल्ल हे दोन दैत्य होते, त्यांनी ह्या भूतलावर जास्त विध्वंस केला, अधर्म माजवला. मग अति झाल्यानंतर देवाला अवतार घ्यावा लागतो. जर अति जर काही झालं त्या काळात देवाला अवतार, मग मल्हारीने अवतार घेतला आणि मलीमल्लाबरोबर युद्ध केलं, त्यांना मारलं. मग मलीमल्लाने मग वर मागितला की देवा तुमच्यामुळे आम्हाला मरण येऊ द्या, पण कायमस्वरूपी तुमच्या चरणाजवळ आम्हाला ठेवा. म्हणून ही मणिमल्ल त्याचं चरण महादेव मल्हारीचं चरण ही एका लेवलमध्ये, म्हणून आधी याचं तव दर्शन याचं घ्यावं लागतं, नंतर पुढे जावं लागतं. म्हणून हे मणिमल्ल दैत्य. हा बिलकेश्वर आहे. मग बिलकेश्वर का? मग तुम्ही मंदिरं पाहिलीत महादेवाचे, प्रत्येक महादेवाचे नाव वेगवेगळी, कोणाचं बिलकेश्वर आहे, कोणाचं रामेश्वर आहे, कंकालेश्वर आहे. मग याचं नाव बिलकेश्वरच का? की प्राचीन काळी या पूर्ण एरियामध्ये बेलांची झाडं होती, मग बेलाच्या झाडाखालचा हा बिलकेश्वर, म्हणून याचं नाव बिलकेश्वर. मग बिलकेश्वराचं काय आहे? बिलकेश्वराची एक आख्यायिका आहे सह्याद्री खंडामध्ये, याच बिलकेश्वर की इथं कपिराजे होऊन गेले, अंबरीश राजा होऊन गेला, त्यांनी सुद्धा या बिलकेश्वराची पूजा केली. म्हणजे हे मंदिर पुरातन आहे. अंबरीश राजा म्हणजे खूप जुन्या काळातला आहे, तो आपल्याला सुद्धा माहिती. त्या काळात त्यांनी सुद्धा पूजा केली, म्हणून हा अंबरीश राजांनी या देवाची पूजा केली. मग याचं एकच म्हणणं आहे की मनुष्याला जन्म आणि मृत्यू हा अटळ आहे. मग जन्म हा केव्हा आहे की 9 महिने 9 दिवस झाल्यानंतर एखाद्या याचा जन्म होतो, पण मृत्यू सांगत नाही. जन्म आपल्याला सांगता येत, पण मृत्यू हा अटळ आहे. मृत्यू हा अटळ आहे. तर मग मृत्यू हा अटळ आहे तर अचानक पुरातन काळी आपण जे म्हणतो की काल चांगला होता माणूस आणि आज गेला, मग तो अपघाताने मरतो, त्याला काय म्हणतो आपण? आपत्कालीन मृत्यू म्हणतो. मग आपत्कालीन मृत्यू आपल्याला पाहिजे का आज तारखेला? आता मला आपत्कालीन मृत्यू आला चालेल का? नाही. मग आपत्कालीन मृत्यू ही जुन्या काळातलीच आहे, आजची नाही. पण एक आपत्कालीन मृत्यू जर टाळायचं जर असेल त्याचं एकमेव फक्त बिलकेश्वराला जर तुम्ही मनोभावे जर पूजा केली तर तुमच्या घरामध्ये अचानक मृत्यू हा येणार नाही. असा सुधर्म नावाचा अचानक मृत्यू आला की जो ह्या बिलकेश्वराची रोज पूजा करायचा, पण त्याला वयाच्या 22व्या 23व्या वर्षी त्याला मृत्यू आला. मग आता त्याला मृत्यू आला तर काय, दंतकथा आहे, यम त्याला न्यायला येतो, मग त्याचा जीव कसा दिसतो, मग त्यांनी धावा कोणाचा केला. आज जर आपल्याला जर अचानक जर करता आपण लगेच ICU मध्ये दाखल होतो, मोठमोठे दवा, त्या काळात दवाखाने होते. मग त्यांनी त्या सुधर्माने दवाखाना कोणता केला, या हा बिलकेश्वर गाभारा. त्याच्या परिस्थितीमध्ये यम त्याला नेतोय, तो पुढे पळतो, त्याच्या पाठीमागे यम. असं एक वेळ आली की तो ह्या मंदिराच्या आतमध्ये गेला, तो सुधर्मा. आणि सुधर्मा जर आतमध्ये गेल्यानंतर मग देवाच्या दारात यमाला जाता येत नाही. आणि अशाच वेळेस तो बिलकेश्वर प्रगट झाला आणि प्रगट झाला होऊन त्या यमालाच आदेश केला की माझ्या भक्ताला तू का मारतोस.
म्हणजे त्याचं म्हणणं असं की तो इतका इतका भक्त आहे आणि तू त्याला का मारतोस?
हम्म.
मग असं मानल्यानंतर देवाने त्याला बोलल्यानंतर यम निघून गेला आणि त्याचा अपकालीन मृत्यू टळला.
हां हां.
नंतर पुन्हा सुधर्मा सुव्यवस्थित पुन्हा त्याची पूजा अर्चा चालू आहे. म्हणजे अपमृत्यू टाळणारा हा बिलकेश्वर.
अच्छा, अशी आख्यायिका आहे.
आख्यायिका. मग आता हे देवी आहे.
इकडे देवीच. हम्म.
मग देवी काय आहे, देवीचं काय कारण आहे, ह्या देवीचं नाव, मग ही काय महालक्ष्मी.
हम्म.
मग आता इथे देवी फक्त एक नाही आहे, तिच्या बाजूला कोण आहे?
हां. हम्म.
आपण एवढे मोठे देवीचं मंदिर पाहतो पण फक्त एक तांदळा देवीचा दिसतो, पण इथे तसं नाही.
आतून दोन्ही वाटलं. हां. हम्म.
त्याच्या बाजूला एक मंदिर देवता आहे.
हम्म.
मग ती देवता कोण? की त्या महालक्ष्मीचा पती विष्णू.
हम्म.
हा विष्णू त्यांच्याबरोबर आहे असं कुठेच कोणत्याच ठिकाणी नाही की महालक्ष्मी बरोबर विष्णू हा कुठेच पाहायला भेटत नाही, तो इथे भेटतो.
हम्म. अच्छा.
मग त्या विष्णू महालक्ष्मीने काय केलं, इथं गजशक्ती दाखवली.
हम्म.
आता मग गज म्हणजे काय? गज म्हणजे हत्ती. मग हत्तीची शक्ती कशी दाखवली?
हां. हां.
तिनं तिच्या वाहन रूपात दाखवली. मग तिचं वाहन काय?
हां.
हे पाठीमागं व्याले, तो ज्या याच्यामध्ये व्याले, त्या व्यालाने काय केलं, चार पायामध्ये चार गज दाबलेत.
हां. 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 हम्म. हम्म.
ते गज दाबलेत, इतकी शक्ती या तिच्या वाहनात आहे.
हां.
मग हिच्या कैक पटीने त्या देवीच्या जवळ आहे.
हां.
हा दाखवायचा प्रयत्न. म्हणून ही गजशक्ती दाखवणारी ही महालक्ष्मी.
अच्छा.
म्हणून हा ही गजशक्ती एक आहे, चार पायामध्ये चार हत्ती दाबले, तोंडात हत्ती दाबला, शेपटीत हत्ती दाबला.
हम्म. केलेली. हां. हम्म. हम्म.
तर इतकी गजशक्ती दाबण्याची शक्ती ह्या वाहनात आहे.
हम्म.
मग याच्या कैक पटीनं तिच्यात आहे, त्या देवीमध्ये शक्ती.
तिकडचं पण दाखवा. हम्म. हां.
म्हणून ही गजशक्ती रूपी ही महालक्ष्मी.
अच्छा. याला काय म्हणतात, व्याल का?
व्याल याचं वाहन, जसं महादेवाचं वाहन नंदी, तसं देवीचं वाहन वाघ जे म्हणतो ना, तर तो याला व्याल म्हणलेली.
हम्म. हम्म. हां हां. अच्छा.
त्याचं वाहन आहे, त्या वाहनानं इतके हत्ती दाबलेत.
हां हां.
मग त्याच्या वाहनाने इतके हत्ती, तिनं त्याच्यापेक्षा काही पटी दाबीन ना, तिची याच्यापेक्षा तितकी शक्ती तिच्यात जास्त आहे.
हम्म. हम्म.
6 हत्तीपेक्षा सुद्धा तिच्यात जास्त आहे. याच्यात 6 हत्तीचं बळ आहे.
हम्म. हम्म.
आपण काय बळ आहे व्हायला, याच्यात 6 हत्तीचं बळ आहे. हे 6 हत्ती दाबू शकणार व्याल या.
हां हां.
मग याच्या काही पटीत तिच्यात शक्ती. म्हणून ही गजशक्ती दाखवणारी महालक्ष्मी.
अच्छा. आपण जे पंचमुखी हे म्हटलं गणपती हे आहे ना?
हा गणपती हा आपल्यामध्ये जे पिता आणि पुत्र पंचमुखीमध्ये कुठेच नाही, फक्त अंबडमध्ये.
हां. हम्म. हम्म.
हा गणपती पुत्र हा येतात पंचमुखी, आणि पिता म्हणजे पाठीमाग त्या कोपऱ्यामध्ये पंचमुखीचा महादेव, ते 5 कुंडीचा महादेव म्हणजे पाचमुखी महादेव.
हां. हां. महादेव. हां.
हे कुठेच पाहायला भेटते, इथेच पाहायला भेटते.
अच्छा. पाहायला भेटत नाही समजा इकडे.
असं आहे नाही पाहायला भेटत अशा.
अशा प्रकारे वाटलं इथं येऊन हे करा.
आता ही जागा आहे, ही होळीची जागा आहे. ही एवढं तुम्ही म्हणता याला फरशी का लावली नाही, याची फरशी लावणं का लावली, याचं कारण एक आहे की ही होळी आहे.
हां हां.
ही पुरातन काळी होळीची जागा इथे ठेवली.
हम्म.
ह्या गावचे माली पाटील होती, गवारे पाटील, त्यांची ही त्यांचे मान आहे होळीचा, ते इथे ते होळीचं मान घेतात, म्हणून ही होळीची जागा एवढी सोडली आम्ही, बाकी सगळी फरशी लावली.
हां. हां. अच्छा. अच्छा. तर आता आपलं हे मंदिराचं काम कधी पूर्ण होणार समजा काय?
आता या मंदिराचं आता 1.5 वर्ष झाले काम चालू आहे, अजून एक 6 महिने तरी काम चालेल.
हां. हां.
त्यानंतर मग आपण एक पूर्ण मंदिराची आपण एकदा पुरातन विभागाकडून आपल्याला ताबा भेटला, त्यानंतर आपण पुढची रूपरेषा कशी ठरवायची, आपल्याला इथे पुढे व्यवस्था कशा करायच्या ते ठरवलं.
हां. चालतं. तेव्हा आपण परत जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खंडोबा मंदिर व बिल्केश्वर महादेव मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल खंडेरावजी काका यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार.